डोंबिवलीतील सोनारपाडा येथे गुरुवारी तेवीस तारखेला अमुदान केमिकल कंपनीमधील स्फोटात सोळा जण मृत्युमुखी तर सुमारे साठ जण जखमी झालेत. याची दखल घेत राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मृत्युमुखी पडलेल्या कामगारांच्या कुटुंबियांना प्रत्येकी पाच लाख रुपये आर्थिक मदत जाहीर केली. यावर स्थानिक भूमिपुत्रांनी मृत्युमुखी पडलेल्या कामगारांच्या कुटुंबियांना प्रत्येकी पन्नास लाख रुपये आर्थिक मदत द्यावी आणि स्फोटातील नुकसान झालेल्यांची घरं, गाळे व चीजवस्तूंचे तत्काळ पंचनामे करून त्वरित नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी केली. शुक्रवार चोवीस तारखेला सोनारपाडा येथील स्फोटाच्या मागील बाजूच्या श्री साईबाबा मंदिर येथे स्थानिक भूमिपुत्रांची बैठक पार पडली. या बैठकीत भूमिपुत्रांनी हा निर्णय एकत्रितपणे घेतला. या बैठकीत गजानन पाटील, गणेश म्हात्रे, माजी नगरसेविका प्रमिला पाटील, मधुकर माळी, रतन पाटील, सुनील पाटील, प्रेमनाथ म्हात्रे, महादू म्हात्रे, भाऊ पाटील, रामचंद्र पाटील, हबप हनुमान महाराज, दशरथ म्हात्रे, दत्ता वझे, अजय पाटील, संदीप म्हात्रे, योगेश पाटील, मुरलीधर म्हात्रे, बाळाराम ठाकूर, पैलवान हरिश्चंद्र जाधव, मुकेश पाटील, अनंता पाटील यासह स्थानिक भूमिपुत्र आणि स्फोटात ज्यांच्या घराचे व गाळ्यांचे नुकसान झाले तेही उपस्थित होते.
करायचा भूमिपुत्रांच्या जमिनींवर आणि तोंडाला पाणी पुसायचे सुद्धा भूमिपुत्रांच्या तोंडाला, अशी परिस्थिती येथील कल्याण डोंबिवली येथील शेतकरी भूमिपुत्रांच्या बाबतीत झालेली आहे. काल जो डोंबिवली येथील रासायनिक कंपनीचा भीषण स्फोट झाला, या स्फोटामुळे येथील शेत येथील स्थानिक भूमिपुत्रांची राहती घरे आणि व्यावसायिक गाळ्यांचे खूप मोठे अतोनात नुकसान झालेलं आहे. मुळात येथील जे प्रकल्पग्रस्त भूमिपुत्र आहेत, येथील दहा बारा गावाचे म्हणजे सोनारपाडा, सांगर्ली, आजदे, खांबालपाडा, सोलेगाव, गोडोलीपर्यंत येथील भूमिपुत्रांच्या जमिनी राज्य शासनाने एकोणीसशे साठच्या दशकामध्ये औद्योगिक नगरी आणि नागरी वसाहत वसवण्यासाठी वसवण्यासाठी ही या जमिनी संपादित केल्या. परंतु या संपादित जमिनी करताना सुद्धा राज्य शासनाने येथील भूमिपुत्रांना खूप अन्याय केलेला आहे. शेतकऱ्यांना मोबदल्यापोटी फक्त शंभर मीटरचा प्लॉट म्हणजे एकच गुंठा, एक एखाद्या शेतकऱ्याचा पाच एकर जर जमीन बाधित होत असेल तर त्याला सुद्धा एकच शंभर मीटरचा पी ए पी प्लॉट दे देऊ केला, असा प्रकारचा अन्याय येथील भूमिपुत्रांना झालेला आहे. पूर्वीपासून येथील भूमिपुत्रांची हीच मागणी आहे की येथील ज्या धोकादायक रासायनिक कंपन्या आहेत या रासायनिक कंपन्यांचं स्थलांतर इतर ठिकाणी करण्यात यावे, की कारण जेणेकरून येथील रहिवासी लोकांना इथे गुन्हेगोंदळ राहता येईल. परंतु आपण बघ बघतो काही काही कालांतराने वर्षाने या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात स्फोट होतात आणि खूप मोठ्या नागरिकांची या ठिकाणी मृत्युमुखी सुद्धा पडलेली आहेत. मूळ मागणी ही आहे की येथील रासायनिक कंपन्यांचे स्थलांतर व्हावं आणि ज्या या रासायनिक कंपन्या स्थलांतर झाल्यानंतर ज्या जमिनी शिल्लक राहतील ह्या येथील जमिनी राज्य शासनाने बिल्डरांच्या घशात न घालता जो विकास जो विकासाचा मुख्य केंद्रबिंदू जो भूमिपुत्र आहे या मूळ भूमिपुत्राला येथील साडेबारा टक्के विकसित भूखंड देण्यात यावा, ही आमची मूळ मागणी आहे.
जोपर्यंत ही मागणी आमची मान्य होत नाही तोपर्यंत येथील कंपन्यांचा आम्ही कुठल्या प्रकारचं आम्ही त्यांना सहकार्य करणार आहे. राज्य शासनाला विनंती आहे की एखादा प्रकल्प राबवताना किंवा विकासाची गंगा आणताना येथील भूमिपुत्रांना तुम्ही त्यांना गोंजारता आणि मात्र त्यांना मोबदल्यापासून वंचित ठेवता. जोपर्यंत विकसित भूखंड, जसा दिबा पाटील साहेबांनी सिडकोमध्ये येथील भूमिपुत्र बारा टक्के विकसित भूखंड दिला, तसंच प्रकारचे येथे बारा साडेबारा टक्के भूखंड देण्यात यावी ही आमची मागणी आहे. धन्यवाद.
बैठकीत आता सर्वानुमते आता बैठकीत निर्णय घेण्यात आलेला आहे की ह्या एम I D C विभागात ज्या स्फोटक रासायनिक कंपन्या आहेत त्यांच्या त्वरित स्थलांतर करण्यात यावे, कारण का दोन हजार सोळाला देखील अशी घोषणा केलेली होती का यांचे स्थलांतर होणार, पण अजूनपर्यंत ह्या धोकादायक रासायनिक कंपन्यांचं अजून स्थलांतर झालेला नाही आहे. आणि त्याचं तात्पर्य काल काल बघितलं आपण अनुदान या कंपनीमध्ये देखील भीषण स्फोट झालेला आहे आणि या स्फोटाची तीव्रता एवढी दूरवर गेलेली आहे की इथला नागरिक वस्तू नागरिक लोक खूप घाबरलेले आहेत. इथे देखील खूप मालमत्तेचे नुकसान झालेले आहे, लोकांच्या काचा फुटलेल्या आहेत, घराची पत्रे देखील उडून गेलेली आहेत. अशा परिस्थितीत लोकांना इथे राहणं देखील खूप असं कंपन्यांच्या अस्तित्वात असणं खूप धोकादायक आहे. त्याच्यामुळे लवकरात लवकर या येथील जे लोकांचे नुकसान झालेले आहेत सरकारने त्याच्याकडे तत्काळ लक्ष देऊन त्या ते प त्या मालमत्तेचे पंचनामे करून त्यांना नुकसान भरपाई द्यावी आणि लवकरात लवकर ह्या ज्या रासायनिक अतिरासायनिक धोकादायक कंपन्या आहेत त्यांच्या त्वरित लवकरात लवकर स्थलांतर करावे. मी देखील ते निर्णय घेतलेले होते धोरणात्मक, पण त्याची अंमलबजावणी आजपर्यंत आपण बघतोय बघायला मिळालेली नाही आहे. पण मी आशा करते त्यांना ल कारण का सध्याची परिस्थिती बघून त्यांनी लवकरात लवकर निर्णय योग्य निर्णय घ्यावा, बस एवढी त्यांच्याशी माझी विनंती आहे.
सांगो पाटील, राणा सोनारपाडा. या ठिकाणी अत्यंत दुःखद घटना जी काल जी घडली ती अत्यंत दुःखदायक घटना आहे. तिची कोणीच भरपाई करू शकत नाही, शासन पण करू शकत नाही. कारण का कालच शासनाच्या मार्फत काही पाच लाखाची घोषणा देखील केली. जे काय गोरगरीब असतील त्यांना पाच लाख हे काय त्यांच्या जीवनात त्यांना पूर्ण त्यांच्या संसाराला लागणार नाही, तर कमीत कमी प पन्नास ते साठ लाख रुपये त्यांना त्वरित भरपाई द्यावी. आणि ही जी आजूबाजूला जे आमचे काही गोर गरीब लोक आहेत, आता काय चाललंय शासनाचा, जी एम I D सीचे ता तात्काळ त्यांचे जे ध धनाढ्य लोक आहेत त्यांचे सर्वे चालू आहेत, परंतु आमच्या गोरगरिबांचे कोणाचे गाले गेल्यात, कोणाचे घरं गेल्यात, काय गेल्यात, त्यांनी जे स्वतःची आयुष्याची पुंजी लावून घरे घेतलेली आहेत, अशा लोकांचा जो नुकसान झालाय तो त्यांनी शासनाने त्वरित त्वरित म्हणजे आमची त्यांना विनंती आहे का आम्हाला तुम्ही रस्त्यावर उतरायला लागू नका, कारण आजूबाजूचे जे जी लोक आहेत ती आज आलेली नाही आहेत. तर आमच्याच शेतकऱ्यांची जी जमिनी ह्या एम I D सीने पंचवीस पैसे वाराने घेतलेले आहेत आणि आज आम्हाला ते सांगतात का तुम्ही आता आता बसलात, तुम्हाला आम्ही बसवलात, एवढीच आमची त्यांना विनंती आहे की तुम्ही आम्हाला त्वरित आमचे लोकांना भरपाई द्यावी. हो, आम्ही मुख्यमंत्र्यांना, शासनाला, सर्वांना आता जे काय आहेत आमचा इथे ठरलं आहे या कमिटीचा का आम्ही शासनाच्या मार्फत जे ज्या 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 ठिकाणी आम्हाला पोहोचावं लागेल, जसं एम I D C झालं, महानगरपालिका झाला, त्याच्यानंतर कलेक्टर झालं, या लोकांना जे जे काय झालं आहे त्यांना आम्ही निवेदन देणार आहोत. आणि जे मृत्युमुखी पडल्यात तर आणि काही म्हणजे मुख्यमंत्री काल मुख्यमंत्री मृत्यू पडले त्यांना पाच लाखाची घोषणा केली, परंतु आज साठ लोक काही दवाखान्यात आहेत, त्यांचा जो काही भरपाई आहे ती शासनाने जाहीर नाही केली. फक्त तिकडे गेलात तुम्ही, पाहिलात, फोटो काढलात, असं नको. आमच्या जनतेची फसवणूक करू नका. आणि ते गोरगरीब आहेत, ते कुठून आणणार?
सचिवांशी बोलणं झालेलं आहे आणि ते येत्या दोन चार दिवसात आम्हाला टाईम देणार आहेत उद्योगमंत्र्यांना भेटण्याचा. आणि त्यावेळेला आम्ही ते प्रस्ताव मांडणार आहेत की इथे बा बाधित जे शेतकऱ्यांच्या जमिनी घेतल्यात त्याच्याबद्दल किंवा आता जे झालेले केमिकलचे स्फोट त्याच्यामुळे झालेली लोकांची हानी, या सर्व गोष्टी आम्ही त्यांच्यासमोर पूर्ण मांडणार आहोत. आज बरेचशा गाळेवाल्यांचे असे झाले परिस्थिती, पत्र उडालेत, कोणाच्या घराचे काचे फुटल्यात, ज्यांची परिस्थिती नाही. आता त्यांनी काय करायचं? आता ताबडतोब पंचनामा नाही केलं तर पुढे आम्हाला खूप ते त्रास होणार आहे. ह्या जनतेचा आज पाच किलोमीटरपर्यंत सगळ्यांच्या नुकसानीचा एवढा मोठा प्रचंड म्हणजे नुकसान झालेलं आहे की त्याला शासनाने काहीतरी विचार करा. गेल्या चार वेळा हा इथे स्फोट झालाय, त्यावेळेला एकदाही वेळा आम्हाला त्यांनी भरपाई नाही दिली.